सुखो बुद्धानुत्पादो सुखो सदधम्मदेशना सुख समस्स सामग्गी समग्गान तपो सुखो.
सा.
सुखकर आहे बुद्धाचा जन्म घेणे, सुखकर आहे सदधम्म उपदेश, सुखकर आहे संघाची एकता, सुखकर आहे सामूहिक तपश्चर्या. काय म्हणता बुद्ध? सुखकर आहे बुद्धाचा जन्म घेणे. असे सम्यक संबुद्ध तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना पंचांग प्रणाम. विज्ञाननिष्ठ अशा धम्माचा प्रचार आणि प्रसार करणारी एकमेव मातृधम्म शिखर संस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या शाखेचे दुसरे राष्ट्रीय अध्यक्ष बाबासाहेबांचे सुपुत्र पंडित काश्यप तथा सूर्यपुत्र यशवंतराव भीमराव आंबेडकर यांच्या पावन स्मृतींना अभिवादन करून
नाव घे त्यांचं.
यांच्या पावन स्मृतींना अभिवादन करून संस्थेच्या तिसऱ्या राष्ट्रीय अध्यक्षा विद्यमान संरक्षक महाउपासिका ममता सागर मीराताई आंबेडकर यांच्या सुद्धा शिवगतीने चाललेल्या धम्मकार्यास वंदन. संस्थेचे राष्ट्रीय चेअरमन डॉक्टर हरीश रावलिया, संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाबासाहेबांचे नातू डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या सुद्धा धम्मकार्याला वंदन. संस्थेचे राष्ट्रीय सल्लागार वंचितांचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या सुद्धा धम्मकार्याला वंदन करतो. जळगाव जिल्हा भारतीय बौद्ध महासभा महासचिव आदरणीय संघदूत तथा Sushilkumar Hiwale गुरुजी, जळगाव जिल्हा उपाध्यक्ष पर्यटन विभाग आदरणीय अशोक पिपी तथा वसंतदादा लोखंडे, जामनेर तालुका अध्यक्षा महिला विभाग मनीषाताई वसंतराव लोखंडे, जळगाव जिल्हा संघटक महिला आदरणीय रंजूताई ठाकरे, आजचे प्रवचनकार आयुष्यमान भावरावजी तायडे, भारतीय बौद्ध महासभा संघटक तालुका मुकुंद सोमवंशी, रतनजी साळवे गुरुजी, अर्जुनजी मगरे, तालुका सरचिटणीस आदरणीय दशरथजी संध्यान गुरुजी आणि आजच्या तिसरं पुष्प गुंफत असताना उपस्थित सर्व गोरनाळा गावचे श्रद्धाशील संपन्न बौद्ध उपासक उपासिका, आपणा सर्वांना सविनय जय भीम.
आज या ठिकाणी गोरनाळे गावामध्ये आदरणीय भाऊराव गुरुजी यांनी जो विषय दिलेला आहे, बौद्धांची पवित्र स्थळे, त्यांनी या विषयाला न्याय द्यायचा खूप अतोनात प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. त्यानंतर प्रास्ताविकामध्ये आदरणीय मुकुंदजी सोमवंशी यांनी सुद्धा आपली देशना या ठिकाणी दिलेली आहे. आदरणीय वसंतदादा जे पर्यटनाचे उपाध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा पर्यटनाची खूप सखोल माहिती या ठिकाणी दिलेली आहे. यानंतर अर्जुनजी मगरे यांनी सुद्धा खूप छान या ठिकाणी धम्मदेशना दिलेली आहे. आणि जळगाव जिल्हा महासचिव आदरणीय सुशील कुमारजी, आपण खूपच सखोल मार्गदर्शन या ठिकाणी वर्षावासावर केलेलं आहे, पर्यटनावर केलेलं आहे, बौद्धांची पवित्र स्थळे कोणती आहेत त्यावर सुद्धा केलेलं आहे. आणि या गोरनाळ्या गावचे खरोखर मी कौतुक करतो, आभार मानतो की खरंच या लगातार तिसरं वर्ष आहे की तुम्ही या कार्यक्रमाला भरभरून अशी साथ देत आहे. तुमचं हे प्रेम आहे भारतीय बौद्ध महासभेवर, त्यांच्या कार्यकर्त्यांवर, की तुम्ही आदराने आग्रहाने आम्हाला तालुका शाखेला प्रत्येक वर्षी या ठिकाणी बोलवत आहे. या ठिकाणी गुरुजींनी बौद्धांची पवित्र स्थळे या विषयावर मार्गदर्शन केलेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे बौद्धांची चाळीस स्थळं मी शोधून काढलेली आहे. या ठिकाणी गुरुजींनी वीस स्थळं आपल्याला सांगितलेली आहे. जे जे काही राहिलेले असतील मी थोडक्यामध्ये या ठिकाणी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार आहे. गुरुजींनी आपल्याला कपिलवस्तू या ठिकाणी सांगितलेली आहेत, वैशाली सांगितलेली आहेत आणि जे गुरुजीने सुटलेले असतील त्यांच्याकडून अनावधानाने ते या ठिकाणी मी सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. या ठिकाणी राजगृह हे नालंदा जिल्ह्यात बुद्धगयेपासून नव्वद किलोमीटर अंतरावर आहे. त्यानंतर नालंदा हे राजगृहापासून सोळा किलोमीटर अंतरावर आहे. यानंतर साची त्याने गुरुजींनी सांगितलेलंच आहे, महू सुद्धा सांगितलेलं आहे. यानंतर चिंचोली, गुरुजींनी नागपूर दीक्षाभूमी सांगितली. चिंचोली या ठिकाणी बाबासाहेबांचं साहित्य आहे ते नागपूरपासून अकरा किलोमीटर अंतरावर आहे. त्यानंतर आहे राजगृह मुंबई सुद्धा गुरुजींनी सांगितलं आहे. त्यानंतर आहे आंबेडकर भवन, दादरपासून अर्धा किलोमीटर अंतरावर जे चळवळीचं मोठं केंद्र आहे. यानंतर आहे सिद्धार्थ कॉलेज सुद्धा या ठिकाणी गुरुजींनी सिद्धार्थ कॉलेज मुंबई व्हीटीपासून हे अर्धा अर्धा किलोमीटर अंतरावर आहे. त्यानंतर कान्हेरी गुफा ही बोरिवलीपासून नऊ किलोमीटर अंतरावर आहे. एलिफंटा केव्हीज हे सुद्धा विटीपासून तीन किलोमीटर अंतरावर आहे. दापोली सुद्धा या ठिकाणी, दापोली ही रत्नागिरी जिल्ह्यात ज्या ठिकाणी बाबासाहेब शाळेत होते, त्यांचं घर होतं, त्या ठिकाणी आता सरकारने घर बांधून दिलेलं आहे, बंगला बांधून दिलेला आहे. त्यानंतर आहे काळाराम मंदिर नाशिकला. त्याच्यानंतर आहे भीमा कोरेगाव, हे पुणे पुणे जिल्हा स्टेशनपासून सव्वीस किलोमीटर अंतरावर आहे. तक्षशिला आहे, या ठिकाणी तक्षशिला ही पाकिस्तानमध्ये रावळपिंडीपासून तीस किलोमीटर अंतरावर आहे. अंतोदत्तपुरी हे विश्वविद्यापीठ आहे, हे बिहारमध्ये नालंदा या ठिकाणी आहे. त्यानंतर विक्रमशिला विश्वविद्यापीठ हे सुद्धा बिहारमध्ये भागलपूर पटनापासून तीस किलोमीटर अंतरावर आहे. यानंतर वल्लभी विश्व विश्वविद्यापीठ हे गुजरातमध्ये भावनगरपासून एकवीस किलोमीटर अंतरावर आहे. यानंतर जगत विश्वविद्यापीठ हे उत्तर प्रदेशमध्ये गंगा आणि कतोरा या नदीच्या संगमावर आहे. जयेंद्र विश्वविद्यापीठ काश्मीर श्रीनगरमध्ये आहे. यानंतर कारले भाजे हे लोणावळा स्टेशनपासून बारा किलोमीटर अंतरावर आहे. त्यानंतर आहे जेकिनवाडी लेणी कराड सातारा, कराडपासून सात किलोमीटर अंतरावर आहे. यानंतर बाबासाहेबांच्या मातोश्री माता भीमाई स्मार पार्क हे साताऱ्यापासून तीन किलोमीटर अंतरावर आहे. यानंतर आहे तळेगाव दाभड पुणे, लोणावळ्यापासून तीस किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी बाबासाहेबांचा बंगला आहे. आणि रामटेक हे शून्यवादी नागार्जुन यांचा जन्म इसवी सनाच्या एकशे एक्कावन्नव्या वर्षी झालेला होता आणि त्यांना लोक त्या भाग भागातील लोक प्रतिबुद्ध म्हणत होते. ते मोठे बुद्धाचे प्रचारक होते. ते नागपूरपासून रामटेक हे सत्तेचाळीस किलोमीटर अंतरावर आहे. एवढी पवित्र स्थळं, चाळीस स्थळं माझ्या माहितीप्रमाणे आहेत. आणि गुरुजींनी सांगितलं की आपण भारतच नाही तर किमान महाराष्ट्राचा जी दौरा यावर्षी आपण केला पाहिजे. म्हणून आपण जेवढ्या होईल तेवढ्या जास्तीत जास्त संख्येनं आपण या पर्यटनामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. या ठिकाणी गुरुजींनी विनयसुद्धा सांगितलेला आहे. आपण विनयाचं तंतोतंत पालन केलं पाहिजे. विनय फक्त उपासक उपासिकांनाच नाही तर भिक्षुणींना आहे, भिक्षूंना आहे, श्रामणेरांना आहे. श्रामणेरांना पंच्याहत्तर सेकीय नियम आहे, भिक्षूंना दोनशे सत्तावीस नियम आहे, भिक्षुणींना तीनशे अकरा नियम आहे. आपल्याला पण नियम आहे. तर मग आपला नियम काय आहे? तर पंचशील आहे, बावीस प्रतिज्ञा आहे. तर पंचशील हे प्रवेशद्वार आहे.
एक काटेरी कुंपण आहे, त्या कुंपणाचं पंचशील हे द्वार आहे. त्या पंचशील ग्रहण केल्यानंतर आपल्याला काय होतं? साधना लाभते, समाधी लाभते आणि समाधी लाभल्यानंतर काय होतं? ज्ञान प्राप्त होतं. म्हणजे ज्ञानाची उच्चतम कोटी गाठण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला काय पाहिजे? शीलाचरण करायला पाहिजे. म्हणून शील हे सर्वात आधी आपलं कुंपण आहे. या ठिकाणी खरोखरच मी या गोरनाळीवासियांना अभिनंदन देतो, धन्यवाद देतो की या ठिकाणी सालाबादाप्रमाणे या आजही कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे. या ठिकाणी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खूप हाल अपेक्षा अपेष्टा सहन करून आपल्याला बौद्ध धर्माच्या ओटीमध्ये टाकलेला आहे. बाबासाहेब लहानपणापासूनच ही जाती व्यवस्था अशी होती की बाबासाहेबाला प्रत्येक वेळी अस्पृश्यतेचे चटके सहन करावे लागत होते. आणि अशातच बाबासाहेबांना एवढं मोठं शिक्षण घेणं कसं शक्य झालं? तर खूप त्रास झाला बाबासाहेबांना. आणि हे शिक्षण घेत असताना बाबासाहेबांना हे शिक्षण सुद्धा सहज भेटत नव्हतं. तर शाळेच्या बाहेर बसून बाबासाहेब ओले चिंब झाले, कपडे ओले झाले आणि वर्गाच्या बाहेरच गुरुजींना बाबासाहेब म्हणतात, खटखटून दाराला बोले भीमराणा माझा, बोले भीमराणा,
मला आत घ्या ना हो गुरुजी, मला आत घ्या ना, मला आत घ्या ना हो गुरुजी, मला आत घ्या ना. खटखटून दाराला बोले भीमराणा माझा, बोले भीमराणा, मला आत घ्या ना हो गुरुजी, मला आत घ्या ना, मला आत घ्या ना हो गुरुजी, मला आत घ्या ना. कालचा धडा मी आणला पाठीवर लिहुनी, गार गार पावसाने गेला तो भिजुनी. कालचा धडा आणला मी पाठीवर लिहुनी, गार गार पावसाने गेला तो भिजुनी. बरोबर की चुकीचा तपासून पाहना गुरुजी, तपासून पाहना, मला आत घ्या ना हो गुरुजी, मला आत घ्या ना, मला आत घ्या ना हो गुरुजी, मला आत घ्या ना.
थेंब थेंब पावसाने विंटाळील शाळा, शाळेत घेत नाही तुला रे बाळा. थेंब थेंब पावसाने विंटाळील शाळा, तुला आत घेत नाही तुला रे बाळा. आला तस तू परतून जाना, तू परतून जाना. मला आत घ्याना गुरुजी, मला आत घ्याना, मला आत घ्याना गुरुजी, मला आत घ्याना. इतक्या दुरुनी आलो पायी पायी, परतून जाण्यासाठी आलोच नाही. इतक्या दुरुनी आलो पायी पायी, परतून जाण्यासाठी आलोच नाही. समदूर सारंगाने लिहिली कल्पना, मला आत घ्याना गुरुजी, मला आत घ्याना, मला आत घ्याना गुरुजी, मला आत घ्याना. खटखटून दाराला बोले भीमराणा, माझा बोले भीमराणा. मला आत घ्याना गुरुजी, मला आत घ्याना, मला आत घ्याना गुरुजी, मला आत घ्याना. तर आपलं खरोखरच मी अभिनंदन करतो की खूप छान आपण या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी राजनीचे दोन लोक आहेत, चिंचोलीचे चार आहेत, फत्तेपूरचे दोन आहे, पिंपरखेडचा एक आहे, वाकडीचा एक आहे आणि गावचे अनेक लोक या ठिकाणी येतात. आणि आल्यावर लांब लांबून आल्यावर कोणाला जे गाडी प्रवासासाठी जे शक्य होईल ते घेऊन येत असतात. फोर व्हीलर किंवा बाईक असेल तर यासाठी सर्व ही खर्चाची बाब आहे. तर हा पैसा तुमच्यासारखेच लोक देणगी देऊन आम्हाला मदत करतात आणि सहज आम्हाला हे सर्व शक्य होतं, फिरणं शक्य होतं, धम्मज्ञान सांगणं शक्य होतं. म्हणून या ठिकाणी आपल्या परीने जे काही होईल धम्मदान ते आपण दानच धम्मचर्याच यात काणंच संगहो अनवज्जानी कम्माणी एतम मंगलमुत्तमं. दान करणे हे एक उत्तम मंगल आहे असं बुद्ध म्हणतात. म्हणून आपल्या पदरात दान करा, पुण्य संपादन करा, आपलं मंगल होईल, कल्याण होईल. या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.